Rakshabandhan म्हणजे भाऊ बहिणीचं अतूट नातं रेशमी धाग्यांनी विणणारा सण. रक्षाबंधन जवळ आलं की महिलांची लगबग सुरू होते, ती म्हणजे आपल्या भावासाठी राखी खरेदी करणं. राख्यांच्या बाजारपेठा सजतात. प्रत्येक दुकानात विविध प्रकारच्या राख्या आपल्याला पाहायला मिळतात. यावर्षी अशीच काहीशी राख्यांची दुकानं सजलेली आपल्याला पाहायला मिळालीत आणि या दुकानांमध्ये नवनवीन राख्यासुद्धा आलेल्या पाहायला मिळतात. रक्षाबंधनाला एक दिवस बाकी असल्यानं जुन्नर बाजारपेठ देखील राख्यांच्या स्टॉलनं सजलेली आहे. प्रत्येक स्टॉलवर महिलांची एकच गर्दी पाहायला मिळतीये. प्रत्येक स्टॉलवर महिलांची गर्दी आपल्याला पाहायला मिळतीये. ती गर्दी म्हणजे आपल्या भाऊरायासाठी राखी खरेदी करण्याची लगबग, उत्साह हा त्या महिलांमध्ये पाहायला मिळतो. पाहुयात याचीच काही क्षणचित्रे.
नमस्कार प्रेक्षक हो, aawajbharti YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहे जुन्नरमध्ये श्री गणेश किराणा स्टोअर्समध्ये. पाहू शकता दोन्ही दिवसावर रक्षाबंधनाचा सण आहे. या ठिकाणी राख्यांचा स्टॉल लागलेला आहे भरपूर ठिकाणी. तर आपण या ठिकाणी आलो, या मावशींना विचारू कसं काय व्यवसाय चालू आहे त्यांचा. नमस्कार मावशी, काय ते व्यवसाय चालला आहे आपला?
आम्हाला रिस्पॉन्स चांगला आहे.
हा व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करताय?
तरी आता जवळजवळ 20 एक वर्ष झाली.
मग काय अनुभव या व्यवसायाबद्दल?
म्हणजे दरवर्षी चांगले सीझन होतं. 3 रुपयापासून तर फार 100 रुपयापर्यंत राहते. खड्याच्या, मोत्याच्या, छोट्या मुलांच्या, लाईटीच्या.
2 दिवसामध्ये गिराईक कसं काय चालू आहे?
आता कालपासून चांगलं. 2-3 दिवस.
नमस्कार मावशी, किती दिवसांपासून हा व्यवसाय करताय?
काय अनुभव?
अनुभव येतो थोडाफार, थोडा काय असा काय तसा.
आता पुढील 2 दिवसावर रक्षाबंधन येऊन ठेपलेलं आहे, तर कसं काय व्यवसाय कसं काय चालू आहे?
खूप शांत आहे यावर्षी.
दरवर्षीपेक्षा शांत आहे का बरं असं माहीत नाही. मग यावर्षी व्यवसायाचं कसं काय?
खूप शांत आहे, खूप मंदी आहे, मुद्दल सुद्धा अजून जमा नाही आहे.
किती भांडवल गुंतवलं या व्यवसायाला?
24,000 रुपये.
मेजरला किती काय किती भेटले त्याच्यातले काही?
6,000 रुपये.
फक्त. नमस्कार काका, किती वर्षांपासून हा व्यवसाय चालू आहे?
आज 10 वर्ष झाली.
तर काय व्यवसायातला काय अनुभव?
अनुभव काय आहे? फक्त आणायचं आपल्या वर्षाच्या काठी आणायचं, विकायचे.
काय मग तुम्हाला या व्यवसायातून काय प्रॉफिट होतं की नाही मग?
हा, होतो ना. 2 रुपये इन्कम झालंच पाहिजे ना, प्रॉफिट झालंच पाहिजे.
आता एक 2 दिवसावर रक्षाबंधन येऊन ठेपलेलं आहे, कसं काय हलावा, गिऱ्हाईक कसं काय चालू आहे?
नाही, सध्या जरा शांतच आहे, पण होईल, अजून 2 दिवस आहे.